विमान प्रवासी गेले हैदराबादला आणि त्यांचं सामान राहिलं नाशिकलाच. हा प्रकार सध्या चर्चेचा विषय झालाय, कारण नाशिक विमानतळावरून नियमित सुरू असणाऱ्या नाशिक हैदराबाद या विमानसेवेच्या प्रवाशांना मंगळवारी हा विचित्र अनुभव आला. एटीआर पायलट असलेल्या या विमानाने दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी नाशिक विमानतळावरून हैदराबादकडे उड्डाण केले. चार वाजून वीस मिनिटांनी हैदराबादमध्ये पोहोचल्यावर प्रवाशांना आपले सामानच या विमानात आले नसल्याचं लक्षात आलं. आता प्रवाशांना त्यांचं हे सामान आज दुपारनंतर मिळणार आहे. हा प्रकार काय आहे, यामुळे प्रवासी अगदी गोंधळून गेले. काही दिवसांपूर्वीच स्पाइस जेटच्या नाशिक दिल्ली विमान प्रवाशांनाही हाच अनुभव आला होता. नाशिक विमानतळावरून नियमित नाशिकहून हैदराबादसाठी चौऱ्याऐंशी आसनी एटीआर प्रकारच्या विमानात ऐंशी टक्के प्रवासी होते. विमानाने नाशिकच्या विमानतळावरून दुपारी उड्डाण घेतले, मात्र हैदराबाद विमानतळावर उतरल्यावर प्रवाशांना त्यांचे सामान नाशिकलाच राहिल्याचं समोर आलं. त्यामुळे प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. तिथे उतरल्यानंतर प्रवाशांना सांगण्यात आले की एटीआर प्रकारातील फ्लाईट असल्याने आणि बदललेले वातावरण लक्षात घेता विमानाच्या टेक ऑफ आणि लँडिंग दरम्यान वजनाचा समतोल राखावा लागतो. त्याचा विचार करता हे सामान मागे ठेवण्यात आलंय, जे पर्यायी व्यवस्थेने हैदराबाद विमानतळावर सर्व प्रवाशांचं सामान पोहोचवण्यात येणार आहे. मात्र त्यासाठी बुधवारची दुपार उजाडणार असल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे प्रवाशांना बुधवारी दुपारी उन्हातान्हात हैदराबाद विमानतळावर जावे लागणार आहे. अशा या प्रकारामुळे प्रवासी मात्र प्रचंड संताप व्यक्त करतात. Bureau report, nine news Maharashtra.